ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
खोपोली येथील मोराज मास स्मृती सोसायटीतील सदस्य श्री दिनेश वाजे यांनी आपली भारतीय सैन्य दलातून सतरा वर्ष सेवेतून निवृत्त झाल्याबद्दल सोसायटीतर्फे त्यांचे सेवापूर्ती सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे अध्यक्ष श्री मेहबूब गवंडी, सचिव श्री रामा रणखांबे, खजिनदार श्री प्रवीण उत्तेकर, सदस्य श्री कुणाल मिश्रा, तसेच मोराज सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष श्री शरद राजगे, सदस्य सचिन गरुडे आणि संपादक गौरव जहागीरदार आणि सोसायटीतील सर्व रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते.